ए, थांबा जरा, गाड्या जाऊ देऊ नका एवढ्या लवकर हं. थांबा थांबा जरा, गाड्या अडवा. कोण आहे का? ए धनिया, तुला ट्रॅक्टर लावा म्हणलं, त्यांना थांबा म्हणा.
काही मामूल ही कंपनीवर आल्याला तू बाकी विषय वाढवा ऐक ना, तू आमच्या इकडे येऊन तालुक्यात कुठं करू नको. तू नाही नाही करू नको. तुम्ही एक काम करा, सगळे बाय मग सगळे घेऊन या. मी ते SP साहेबाला बोललोय, आता त्यांना बोलून घेऊन
अहो, यांनी एक लहान लेकरू आहे, त्याला गच्चीला धोराधरी करायची इथं येऊन.
का रे?
मेला असतं, मरत सुद्धा ते आरबळून.
आरबळून मरत होता, आरबळून विशाल बाई आरबळून मरतो पोरग ती.
हॅलो, हा
सांगू दे त्यांना काय झालेलं मॅटर तेवढं.
कुठं आहे तुम्ही? करतोय मेसेज जवळ गेलाय. असं दादागिरी करत नाही आपण. हा मग कुणाचं? अरे बाबा, तू इकडे बघ. ए अमोल, तू कंपनीचं कोण आहे मला सांग. तू ऐक ना, कंपनी कोण आहे त्याला
मला सांगायला वाईट आणि दुर्दैव वाटतंय की महाराष्ट्रात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा घटना घडतात आणि पोलीस प्रशासन झोपेचं सोंग घेऊन वेळ काढून येतं आहे. 29 तारखेला मेसाई जवळगे येथील जगताप परिवार व तिथल्या सरपंचांनी मला फोन केला की भैया असं असं रिन्यू कंपनीचे काही लोक आमच्या शेतामध्ये येऊन गोंधळ करतात आणि तुम्ही लवकर या. मी एक 10 ते 12 मिनटामध्ये मी मेसाई जवळगा ह्या गावात गेलो. मी बघत होतो गावातले सगळे लोक, बाया, लहान मुलासहित रोड होते आणि एक ब्लॅक कलरच्या स्कॉर्पिओ, एक 16 ते 17 स्कॉर्पिओ आणि त्याच्यामधनं एक 50 ते 60 गुंड की ज्याच्या हातामध्ये चेन, पांढरे शर्ट, टी शर्ट. मग मी त्यांना म्हणलं, बाबा तुम्ही कोण आहेत, काय आहे? मी गुत्तेदार आहे. मी म्हणलं, कुठला गुत्तेदार, काय कंपनीचा गुत्तेदार आहे? मी कंपनीत तुम्ही आणि शेतकऱ्याचा काय संबंध आहे बाबा, तुम्ही इथं गुंडगिरी काय? तर सेम पिक्चरमधल्यासारखी स्टाईल होती. ते लोक त्यांच्यावर दमदाटी करून त्यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये, बाग चालू आहे, व्हिडिओ आहेत त्याचे, त्या बागेमध्ये त्यांनी अक्षरशः वाहनं नेण्यासाठी प्रयत्न करत होते. पर शेतकऱ्यांनी तो त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. आणि मी तिथं चौकशी केली, माहिती घेतली आणि तिथं जे लोक होते त्यांना हाकलून दिलं मी. ते म्हणले आम्ही हे आहेत, आम्ही ते आहेत. मी म्हणलं तुम्ही कोण का असना, आम्ही तुळजापूर तालुक्यातील नागरिकावर कुठल्याही गोष्टीमध्ये अन्याय होऊ देणार नाहीत. आणि मी तिथून पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं असं असं झालं आहे, लोकेशन पाठवलं आहे. साहेब 0% रिस्पॉन्स आला मला. का बरं की इथल्या पोलीस स्टेशनचे PIला आणि बीट अंमलदारला त्यांचे हप्ते आहेत.
आज मी SP साहेबांना 2 तारखेला निवेदन दिलं आहे, कलेक्टर साहेबांना 2 तारखेला दिलं आहे, त्याचं कुठलंही आत्तापर्यंत काही दखल घेतली नाही. आता काल SP साहेबांनी एक बैठक लावली होती, पर ती बैठक बीडमधला झालेला मसाजोगाचा जो प्रकार होता त्या प्रकारामुळं त्यांनी बैठक लावली. पर मला वाईट ह्याचं वाटतं की जर समजा मला काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? इथले SP आहेत, इथले DSP आहेत का इथले PA आहेत? आणि काय कारण तुम्ही आज एखादी चोरी झाली तर लवकर जात नाहीत, पर पवनचक्कीच्या अधिकाऱ्याचे तुम्हाला हप्ते आहेत म्हणून तुम्ही काय करताय, त्यांनी फोन लावले की त्यांच्या कामासाठी जाता, शेतकऱ्यासाठी व शेतकऱ्याच्या अडचणी निर्माण झाल्यानंतर तिथे तुम्ही जात नाहीत. त्याचं कारण की शेतकऱ्याचं तुम्हाला काय घेणं देणं आहे, तुम्ही पवनचक्कीचे हप्ते मिळतात म्हणून त्यांचं काम तुम्ही प्रामाणिक करतायत. आणि माझं तर फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, म्हणजे मी पण भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, पर साहेब दुर्दैव एवढं मोठं आहे, माझं असं म्हणणं आहे वैयक्तिक, मी अभ्यास केला आहे, तर हे जे पवनचक्कीच्या कंपनी आहेत ह्यांना पोलीस खातं चालवायला देऊ, जर चालवायला दिलं तर प्रॉम्प्ट कामं होतील आणि वेळेवर होतील, म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचं होणारं नुकसान वाचेल. कारण का आपले पोलीस खातं ही काही करू शकत नाही, हे चलतंही फक्त त्या पवनचक्कीच्या अधिकाऱ्याच्या सांगण्याहून चलतंय. आणि तुळजापूर तालुक्यात असा अन्याय होऊ नये ह्याची दखल लवकरात लवकर घेऊन, जर मस्साजोगासारखा इथं विषय झाला किंवा मला काय झालं तर ह्याला जबाबदार फक्त SP साहेब, PA आणि DSP साहेब आणि तिथले बीट अंमलदार राहतील, याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर ह्याची कारवाई करून आज 6 ते 7 पवनचक्क्याच्या कंपन्या आहेत, हे दिवसभर बॉन्सर, गुंड, अरे काय ही काय बिहार आहे ही, ह्याला जबाबदार फक्त पोलीस प्रशासन आहे. आणि कलेक्टर साहेबांनी ह्याची चौकशी करून योग्य ते निर्णय घ्यावा, SP साहेबांनी ह्याची चौकशी करून आजच्या आज मला अजून कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी संपर्क साधला नाही. सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मला आमदार साहेबाचा काल फोन आला होता, त्यांनी मला विचारलं, मी सांगितलं असं, त्यांनी म्हणले मला का सांगितलं नाही, त्यांनी उलटं मला रागवलं की सांगायला पाहिजे होतं. मी म्हणलं तुम्ही मंत्रिमंडळ मुंबईच्या ह्यात आहेत, मी तुम्हाला त्रास देणं योग्य नाही, एवढा मोठा विषय झाला तुम्ही सांगायला पाहिजे होतं. ह्याची दखल SPनी आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी एवढंच मला सांगायचं आहे. आणि पोलीस खातंही पवनचक्कीच्या कंपनीला चालवायला द्यावं, हे माझी शासनाला विनंती आहे.